गेली आहे तडी आहे बचत गटाच्या मीटिंगले, मला लावून दिला आधी कापूस चले. अध्यक्ष बनली न ते अध्यक्षच्या पोटची मला आधी लावून दिला कापूस याच्याले. बायानी भेटता काही नाही भेटत, भावनीने काही नाही, कपाशीला आणि कपाशी लावा म्हणे. वा रे वा बाई.
माय व, वावरात तण काय झालं अन कपाशी काय फुटली आहे आणि मा तिकडे मीटिंग आहे, मीटिंग आहे. माय व, हा नीम तर कसा सरकला इकडे, बंधारा सरकवला आहे पोरायनं. अमो घरी नसले आणि हा माणूस नसला की लोक सत्यानाश करता.
अय! अरे काय म्हणते रे गुंफी? आली आहे जैरी नागिन आता. झाले असतील ना आता हिच्या मीटिंगा, येऊ दे तिले.
व तुम्ही आधी संध्याकाळचे सकाळचे आले आहे वा, त्या पोरानं तरी तो नीम खरकवला आपल्या वावरामध्ये.
काय सनसन करते, कोण्या पोरायनं?
तो तुमच्या भाऊच्या पोरानं नीम खरकोला, आपला बंधारा खरकोला, चाला तडी.
चालतं, चालतं.
चाला न तडी.
अरे अशी कशी काय आणते मुंग्या बिलग्या सारखी आली आहे ती?
व नाही बोलू दे ना, तर आपला पुरा वावर घेतीन ते पोरं.
कशाला वावर घेतीन ते? बोलायचं राहिले.
या रे.
या रे छोट्या न गोट्या.
या आता मैदानात, पाहते मग मी.
अभी मजा आएगा ना भिडू.
का हो मोठी माय?
चांगली एकादशा करते ना तू.
पंढरपूरच्या वाऱ्या करतीन चांगल्या.
आणि तळला दे म्हैस सारखी.
एवढ्या जोर जोरात कबरा आराय मारते, काय झालं तुले?
का रे, मारतू का मग? पाव.
मोठी माय, हा मोठा बाबा चांगला माणूस आहे बरं, बाकी तू लय बदमाश आहे. त्या बदमाशपणा पायी ना तुझ्यावर 12 केसा पडले आहे. आता काय चालूच देशी नाही मरोस लग.
म्हणून बचत गटाचं कर्ज आहे तो और वय लंबी.
अरे थांब ना तू जरा, तुले काय समजते का रे भाऊ, काय झालं? का बरं उपाध्या करता घेणे नाही देणे नाही?
थांबा ना. चांगलं म्हणलं तर म्हण, थांब जरा.
अरे पण काय झालं काय?
व हा नीम खरकोला, तुम्हाला ते दिसत नाही का वा?
अरे नीम कसा काय खरकोईन तो? ते काय भेजा चालला का?
वा उपटला ना आणि गाडला ना ते ना.
अरे आधी कसं काय काढतील ते उपटून? अरे झालं काय आहे पण?
काय झालं तुझं मोहाड?
अरे ते चप्पल खाली ठेव, झालं काय?
व त्यानं काय केलं या पोऱ्यानं, तो नीम आहे ना इकडे सरकोला 10 फूट.
अरे कसा काय सरकोईन तो नीम?
त्याच्या मुया वाहिल्या, हा. उपटला.
हा.
मग तो आडी गाडला.
कबरा काढीन तो, त्याचा दिमाग सटकलाय.
मग हा कसा वाहिला वा?
अरे तिच्यावर ईज पडली, ईज. रात्री पाणी पडलं, कुठे जपेल होती तू?
मग ईज न वाहिला का हा?
मग तुला समजत नाही का? पुरा काया शार पडला ना तर. चाल घरी.
मी ना म्हणून माघार घेतली.
चाल घरी. रिकामा अंगात घुसती का लोकांच्या, हा? अरे तो नीम ईज पडली तर वाहिला आणि म्हणतो नीम सरकोला तो, हा?
मारता का मग अनुभव?
अरे चाल तू घरी चाल, तुला घरीच पाहतो मी. चाल तू उठ.